रशिया हा भारताचा एक अत्यंत निष्ठावान मित्र आहे. याच रशियामध्ये भारताच्या अनेक लोकांचे अनेक चाहते आहेत. या रशियाच्या राजधानीत एका मराठी माणसाचा पुतळा देखील आहे आणि असा हा एकमेव मराठी माणूस आहे. ती व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या थंबनेलमुळे कळलंच असेल, म्हणून मी जास्त ही गोष्ट न फिरवता सांगतो की दोन हजार तेवीस साली रशियाची राजधानी मॉस्को इथं रुडमिना मार्गारेटा फॉरेन लँग्वेज लायब्ररीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. अण्णाभाऊ साठे हे रशियामध्ये सर्वात जास्त वाचल्या जाणाऱ्या परदेशी साहित्यिकांच्या पैकी एक आहेत. या गोष्टीचं तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, अण्णाभाऊ साठे यांनी ज्या प्रकारच्या कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, त्या वाचल्या की त्यातल्या लोकांचे स्वभाव, त्यातला ग्रामीण बाज, त्यातल्या सामान्य माणसाच्या आयुष्यातला स्ट्रगल, या गोष्टी अण्णाभाऊंनी इतक्या सुंदर पद्धतीनं त्यांच्या लेखनामध्ये मांडलेल्या आहेत की कदाचित रशियातल्या लोकांना त्या आपल्या जवळच्या वाटत असाव्यात. म्हणूनच जेव्हा अण्णाभाऊ स्वतः एकोणीसशे एकसष्ट साली रशियामध्ये गेले तेव्हा देखील त्यांचे अनेक चाहते तिथं उपस्थित होते. अण्णाभाऊ यावेळी रशियात गेले तेव्हा त्यांचा तो प्रवास कसा होता याबद्दल त्यांनी स्वतः माझा रशियाचा प्रवास नावाचं एक प्रवास वर्णन लिहिलंय. त्यामध्ये त्यांनी अनेक इंटरेस्टिंग किस्से सांगितलेले आहेत. आज अण्णाभाऊंची पुण्यतिथी आहे, त्या निमित्तानं आपण त्याबद्दल थोडंसं पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. एकोणीसशे एकसष्ट साली अण्णाभाऊ साठेंच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र राज्य सरकारचं पहिलं पारितोषिक मिळालं आणि याच वेळी इंडो सोव्हिएत कल्चर सोसायटीनं अण्णाभाऊ साठेंना रशियाला जाणाऱ्या शिष्टमंडळामध्ये नियुक्त केलं. अण्णाभाऊ साठेंचा जन्म सांगली जिल्ह्यातल्या वाटेगावचा, एक ऑगस्ट एकोणीसशे वीसचा. गावाकडचं अस्वस्थ जीवन, शिक्षण घेताना आलेल्या अडचणी यामुळं शाळेवरून त्यांचं मन उठलं. ते फक्त दीड दिवस शाळेत गेले होते, पण दीड दिवस शाळेत गेलेल्या या माणसानं आयुष्यात पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथासंग्रह आणि कित्येक पोवाडे लिहिले आहेत. या गोष्टीचं आपल्याला आश्चर्य वाटेल. त्यांनी शाळेबरोबर वैर पत्करलं असलं तरी अभ्यासाबरोबर शिक्षणाबरोबर पत्करलं नव्हतं. त्यांना वाचण्याचा छंद होता. एकोणीसशे चौतीस सालापासून म्हणजे चौदाव्या वर्षापासूनच ते रशियाबद्दलच्या अनेक कथा कादंबऱ्या वाचायचे. त्यांनी मॅक्झिम गॉर्कीचं साहित्य वाचलेलं होतं, कॉम्रेड लेनिनचं चरित्र वाचलेलं होतं. अशा गोष्टींमधून त्यांना सोव्हिएत रशिया आणि कम्युनिझम यांच्याकडे त्यांचा ओढा वाढत गेला. क्रांतीची मशाल हातात घ्यावी असं वाटत गेलं. त्यात त्यांनी एकदा क्रांतिसिंह नाना पाटील यांचं भाषण रेठरे या गावामध्ये ऐकलं आणि ते भारावून गेले. साताऱ्यामध्ये प्रतिसरकारचे ते दिवस होते. अण्णाभाऊंनी प्रतिसरकारमधल्या बर्डे मास्तरांच्या नेतृत्वाखाली काही तरुणांच्या बरोबर सहभाग देखील घेतला. पण त्यानंतर अनेकांची धरपकड चालू झाली तेव्हा त्यांनी सरळ गाव सोडला आणि ते मुंबईला येऊन गिरणी कामगार म्हणून काम करू लागले.
त्यांच्या मनात खूप काहीतरी साचलेलं होतं, खूप काही त्यांना लिहायचं सांगायचं होतं, एक वेगळं जग त्यांनी पाहिलेलं होतं आणि हे सगळं त्यांना लिहायचं होतं म्हणून ते लिहायला लागले. फकीरा, पाझर, वैर, नवती, चित्रा, वारणेचा वाघ, सुलतान अशा कितीतरी कथा कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. यातली चित्रा, सुलतान या कादंबऱ्या एकोणीसशे चाळीसच्या दशकातच रशियन भाषेत भाषांतरित झाल्या होत्या. रशियामध्ये या पुस्तकांना मोठ्या प्रमाणावर मागणी होती. अण्णाभाऊंना या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं की त्यांच्यासारख्या एका साध्या माणसाचं लिहिलेलं हे साहित्य रशियामध्ये इतक्या प्रेमानं वाचलं जाते. त्यामुळे रशियाबद्दल त्यांच्या मनात एक वेगळ्या प्रकारची ओढ निर्माण झाली होती. त्यात रशियामध्ये लेनिन, स्टॅलिन, तिथलं बोल्शेविकांचं राज्य या सगळ्या गोष्टींच्या बद्दल अण्णाभाऊंच्या मनात एक प्रकारची आत्मीयता होती. त्यांना ते आपल्या डोळ्यांनी पाहायचं होतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली देखील त्यांना पॅरिसमधल्या शांतता परिषदेचं आमंत्रण आलं होतं, म्हणून त्यांनी पासपोर्टसाठी मुंबई सरकारकडे अर्ज केला. पण मुंबई सरकारच्या दृष्टीनं ते त्यांचे शत्रू होते. मुंबईचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांनी अण्णाभाऊंना सांगितलं की खरं तर तुम्ही आमचे वैरी आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला तुरुंगात टाकत नाही, हीच गोष्ट म्हणजे तुमचं नशीब समजा आणि शांत राहा, तुम्हाला पासपोर्ट वगैरे काही मिळणार नाही. म्हणजे पॅरिसच्या शांतता परिषदेचं आमंत्रण असून देखील त्यांना जाता आलं नाही. त्यांचा हिरमोड झाला, कारण त्याच वेळेला त्यांना रशियाला देखील जायचं होतं. अखेर मी वर म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे एकसष्ट साली अण्णाभाऊ साठे यांना रशियात जाण्याची संधी उपलब्ध झाली. त्यांच्याबरोबर अनेक डॉक्टर्स होते, आमदार होते, खासदार होते, प्रत्येक क्षेत्रातले वेगवेगळे लोक होते. सगळे रशियाचा हा दौरा करत होते. रशियामध्ये मॉस्को, लेनिनग्राड, ताशकंद, बाकू या शहरांना ते भेट देणार होते. तेव्हाचा रशिया म्हणजे यू एस एस आर होता, म्हणजे सोव्हिएत रशिया होता, ज्यामध्ये पंधरा वेगवेगळे देश होते. पोवाडा हे महाराष्ट्राचे एक लोकगीत आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान एक अतिशय महत्वाची आणि दुसऱ्या महायुद्धाचं पारडं फिरवणारी एक लढाई रशियामधल्या स्टॅलिनग्राड या शहरात झाली होती. अण्णाभाऊ साठे यांनी अक्षरशः स्टॅलिनग्राडचा पोवाडा रचला होता. त्याबद्दल देखील रशियामध्ये फार कुतूहल होतं. रशियामध्ये रस्त्या रस्त्यावर लोक पुस्तकं वाचताना दिसतात. रशियामधल्या एका महत्वाच्या रस्त्याला मॅक्झिम गॉर्की रोड असं नाव दिलेलं पाहून अण्णाभाऊंना आश्चर्य वाटलं होतं. एका लेखकाचं नाव इतक्या महत्वाच्या रस्त्याला दिलं जातं. अण्णाभाऊंनी ओळखलं होतं की रशियन लोक हे साहित्यप्रेमी आहेत. रशियामधल्या युनिव्हर्सिटीज, तिथले रस्ते, कॉलेजेस, तिथले रेल्वे स्टेशन्स, प्रत्येक गोष्टीमुळं अण्णाभाऊ साठे अक्षरशः भारावून गेले होते. अण्णाभाऊ साठे मॉस्कोमध्ये असताना तिथल्या रशियन लोकांच्या समोर त्यांना भाषण करण्याची संधी उपलब्ध झाली. अण्णाभाऊ साठे हे रशियातल्या समाजसत्तावादाच्या प्रेमात पडले होते. आता ते याच रशियन लोकांच्या समोर बोलणार होते. पण अण्णाभाऊंना रशियन भाषा किंवा इंग्रजी उत्तम बोलता येत नव्हती. त्यामुळे अण्णांनी आपलं भाषण मराठीतच केलं. अण्णाभाऊंच्या बरोबर नेहमी एक दुभाषी असायचा, त्यांचं नाव होतं बार्निको. इथं भाषणाच्या वेळी दोन दुभाषी होते. त्यातला एक अण्णाभाऊंचं मराठीतलं भाषण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचा आणि दुसरा दुभाषी ते इंग्रजीमधलं रशियनमध्ये ट्रान्सलेट करायचा. अण्णाभाऊ हे रशियामधले अतिशय प्रसिद्ध लेखक असल्यामुळं त्यांचं भाषण ऐकायला गर्दी देखील व्हायची. अण्णाभाऊ स्टेजवर आले, ते म्हणाले, कदाचित मराठीमध्ये होणारं हे भाषण ऐकण्याची वेळ तुम्हावर पहिल्यांदाच आलेली असावी.
परंतु भारतात महाराष्ट्र हे एक राज्य आहे आणि त्या राज्यात साडेतीन कोटी लोक मराठी बोलतात. ते लोक तुमच्यासारखेच नेक आणि झुंजार लोक आहेत. तुमचा अफानासी भारतात गेला होता, पण त्याचं पहिलं पाऊल माझ्या मराठी धरणीवर, महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृभूमीवर पडलं होतं. त्याच शिवाजी महाराजांच्या राज्यातल्या मराठी भाषेत मी बोलतोय. म्हणजे महाराष्ट्र कुठला, मराठी भाषा कुठली याचं उत्तर देताना, वर्णन करताना अण्णाभाऊंना छत्रपती शिवरायांची आठवण रशियाची राजधानी असलेल्या मॉस्कोमध्ये झाली. ही गोष्ट अण्णाभाऊंच्या स्वभावाबद्दल बऱ्याच गोष्टी सांगून जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल रशियन लोकांना भरपूर कुतूहल होतं. त्यातले अनेक लोक अण्णाभाऊंचं भाषण झाल्यानंतर अण्णाभाऊंच्या जवळ आले आणि अण्णाभाऊंना छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अनेक प्रश्न विचारायला लागले. तेव्हा मात्र अण्णाभाऊंची पंचायत झाली, कारण महाराजांच्या वर जरी त्यांनी पोवाडा लिहिला असला तरी ते काही इतिहासकार नव्हते किंवा त्या विषयातले अभ्यासक किंवा जाणकार नव्हते. त्यामुळे त्यांच्यावर असे अनेक प्रश्न फेकल्यावर त्यांनी म म पोद्दार, न र फाटक आणि आचार्य अत्रे यांचं नाव पुढं करून आपला बचाव करून घेतला, असं त्यांनीच आपल्या या प्रवास वर्णनात लिहिलंय. अण्णाभाऊ रशियात गेले असले तरी त्यांचा पोशाख मात्र बदलला नव्हता. अंगामध्ये सिल्कचा सदरा, पायजमा आणि पायात कोल्हापुरी चप्पल असा त्यांचा वेश होता. अगदी ते मॉस्कोच्या रस्त्यावरून फिरायचे तेव्हा देखील. सांगायचं कारण म्हणजे रशियामध्ये प्रचंड थंडी असते तरी देखील त्यांचा हाच पोशाख होता. त्यांना रशियामध्ये गरिबी दिसते का, दारिद्र्य दिसते का या गोष्टी देखील पाहायच्या होता, पण ते त्यांना कुठेही आढळलं नाही असं त्यांनी लिहिलंय. अण्णाभाऊंची रशियातली प्रसिद्धी पाहून त्यांच्या शिष्टमंडळातले अनेक लोक आश्चर्यचकित झाले होते. त्यातल्या चेन्नईच्या जेकब जिम यांना सगळ्यात जास्त आश्चर्य वाटलं होतं. अण्णाभाऊंची प्रसिद्धी पाहून ते चकित झाले. ज्यावेळी अण्णाभाऊ बाकूकडे प्रवास करत होते त्यावेळी विमानात जेकब जिम अण्णाभाऊंच्या जवळ येऊन बसले आणि म्हणाले, पहिल्यांदा जेव्हा आम्ही तुम्हाला दिल्लीच्या पालम विमानतळावर पाहिलं होतं तेव्हा तुम्ही एक मूर्ख माणूस आहात असा आमचा अंदाज होता, पण ती आमची चूक होती. आता हे सिद्ध झालंय, कारण या देशात तुमचा गोतावळा मोठा असून खरंच तुम्ही लेखक आहात यात शंका नाही. शिवाय तुमची भाषणं देखील फायर ब्रँड होतात आणि प्रचंड गर्दी उसळते. अण्णाभाऊ साठेंचा पहाडी आवाज, त्यांच्या आवाजातला तो राकटपणा, भलेही समोर मराठी समजणारे लोक नसतील तरी अण्णाभाऊ साठेंची भाषणं रशियामध्ये गाजत होती याचा पुरावा म्हणजेच हे जेकब जिम यांचं विधान. अण्णाभाऊ साठे यांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे अतिशय सुंदर असं हे प्रवास वर्णन लिहिलंय. याशिवाय त्यांची इतर अनेक पुस्तकं, कादंबऱ्या उपलब्ध आहेत. तुमच्यापैकी किती लोकांनी अण्णाभाऊ साठेंचं साहित्य वाचलंय ते आम्हाला कमेंट्समध्ये ऐकायला आवडेल. आणि जर तुम्ही वाचलं नसेल तर ते तुम्ही जरूर वाचा. अण्णाभाऊ साठेंची पुस्तकं अतिशय स्वस्त उपलब्ध असतात.
शंभर रुपयात तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबऱ्या सहज मिळतील, त्यापेक्षा खालीही मिळतील. त्या वाचायला अगदी सोप्या आणि काही तासांमध्ये तुम्ही त्या वाचू शकता. त्यामुळे जर तुम्ही वाचला नसाल तर त्या जरूर वाचा. मराठी चित्रपटसृष्टीला पहिल्यांदा उभं राहताना अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचाच आधार मिळाला होता. अण्णाभाऊ साठेंचं वारणेचं वाघ हे पुस्तक जरी तुम्ही वाचलं नसेल तरी वारणेचा वाघ हा चित्रपट उपलब्ध आहे. कदाचित तो यूट्यूबवर देखील आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. अण्णाभाऊ साठेंच्या पुण्यतिथीनिमित्त केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर किंवा ज्यांना ज्यांना वाचनाची आवड आहे त्या प्रत्येकाबरोबर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन दाबून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही लाईक केल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.